बघा, एका औद्योगिक शहरातील मजुरांची संख्या पंचवीस हजार होती. मजुरांची निश्चित दराने संख्या ठराविक रीतीने शेकडा वाढत जाऊन तीन वर्षानंतर मजुरांची संख्या ही त्रेचाळीस हजार दोनशे झाली. तर मजुरांच्या संख्येच्या वाढीचा शेकडा दर. काहीसा चक्रवाढ व्याज प्रकरणाशी मिळता जुळता हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास तुम्हाला देतो. का तर वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्ट करतात. माझी थोडीशी दयापूर्ण हृदयानं आदेश वजा विनंती अशी की माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाहीत सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं अहोरात्र तयार. तर हा प्रश्न कसा सोडवायचा लेकरांनो लक्ष द्या. एक सूत्र चक्रवाढ व्याज या प्रकरणावरील आधारित काही प्रश्न सोडवण्यासाठीच, जसं की ए बराबर पी कंसामध्ये ए अधिक एक अधिक आर भागीला शंभर कंसाचा घात एन. लक्ष द्या. काही पोरं म्हणले सर हे इकडून तुम्ही उलटून असं इकडून लिहिता पुन्हा इकडं आणता, हे सर्कल लिहा, हे इकडून सुरुवात करा असं, पण तुमच्या मनासारखं असू द्या. बघा आता या एच्या ठिकाणी काय मांडायचं, हे ए म्हणजे ग्रॉस अमाऊंट, पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट, हे आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट आणि हे एन म्हणजे नंबर ऑफ इयर. म्हणजे ह्या गोष्टी मला येतात म्हणून नाही सांगायला लागलो बरं, याचं हे लक्षात घ्या लॉंग फॉर्म. ए म्हणजे ग्रॉस अमाऊंट ज्याला आम्ही रास म्हणतो, पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट ज्याला आम्ही मुद्दल म्हणतो, हे आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे वाढीचा दर, हे एन म्हणजे काय तर नंबर ऑफ इयर अर्थात मुदत. मग आता इथं तीन वर्षानंतर मजुरांची संख्या त्रेचाळीस हजार दोनशे झाली. मग हे कुठं मांडायचं सर? एच्या ठिकाणी सर हे त्रेचाळीस हजार दोनशे एच्या ठिकाणी मांडा.
इथं हे पंचवीस हजार एका शहरातील मजुरांची संख्या पंचवीस हजार होती, हे पीच्या ठिकाणी मांडायचं. याला आम्ही मुद्दल म्हणू आपल्या व्यवहारिक भाषेमध्ये. समोर कंसातील एक अधिक आर छेदस्थानी शंभर आणि हा कंसाचा घात, ही गोष्ट तीन वर्षानंतरची आहे. तीन वर्षानंतर ती पंचवीस हजाराची लोकसंख्या त्रेचाळीस दोनशे झाली. म्हणून इथे एन म्हणजे मुदत तीन, नंबर ऑफ इयर. ओके, आता लेकरांनो त्रेचाळीस दोनशे कडे येताना हे पंचवीस हजार भागीला स्वरूपात का मांडायचे? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडतात. हे पंचवीस हजार कंसाला म्हणा, कंसातील पदाला म्हणा गुणीला आहे. ओके सर, आता इथं पुढं एक अधिक आर छेदस्थानी शंभर कंसाचा घात तीन, हा भाग असा जातो सर एक पॉइंट सातशे अठ्ठावीस असा, समोर एक अधिक आर छेदस्थानी शंभर कंसाचा घात तीन. पुन्हा एक गोष्ट लक्षात घ्या, या नवीन नवीन गोष्टी शिका, लक्षात घ्या, शिकण्याची तयारी मानसिकता ठेवा. हे तीन म्हणजे घनपद घालवायचं तर ही परस्पर विरुद्ध बाजूला असलेली संख्या घनमुळात, हा गणितीय गुणधर्म. ह्या गोष्टी काही शिकून घ्या. मग समोर काय राहिलं, एक अधिक आर छेदस्थानी शंभर. आता घनमुळातील एक पॉईंट सातशे अठ्ठावीस च घनमूळ काय असा त्याचा अर्थ लेकरांनो, त्याचं उत्तर प्राप्त होते एक पॉईंट दोन बराबर एक अधिक आर छेदस्थानी शंभर. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडतात, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. ओके, म्हणजे एक पॉईंट दोन वजा हे एक इकडे येताना वजा स्वरूपात एक पॉईंट दोन वजा एक बराबर आर छेदस्थानी शंभर. म्हणजे आता एक पायरी मांडा, ही वजाबाकी सर शून्य पॉईंट दोन बराबर आर छेदस्थानी शंभर. गणिताला इकडं वळत करा, म्हणजे शून्य पॉईंट दोन बराबर शून्य पॉईंट दोन बराबर आर छेदस्थानी शंभर. आता हे भागीला असलेले शंभर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणीला स्वरूपात दर्शवावे लागतात. दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा लेकर केला सर. आता एक घर सोडून दशांश चिन्ह, हे एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला मग ते शून्य किती असू द्या, काही मोल महत्व नसते. मग आता इथं उत्तर वीस मिळालंय, हे वीस म्हणजेच आर. प्रश्न जो विचारला की मजुरांच्या संख्येच्या वाढीचा शेकडा दर, मजुरांच्या संख्येच्या वाढीचा शेकडा दर किती हा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर लेकरांनो निसंशय वीस टक्के. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या वेळोवेळी मी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून राबतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सोपा बनावा, गणिताची गोरगरीब लेकरांच्या मनामध्ये असलेली भीती पार नाहीशी व्हावी म्हणून ही आमची आव्हानात्मक चिकित्सा सुरू आहे. लक्षात घ्या, ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनतो, गणिताची भीती उरत नाही. लक्षात घ्या, दररोजची अभ्यासली गेलेली हे प्रश्न मी तुमच्या काळजीपोटी अपलोड करतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, लोकसंख्येतील वाढ घट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.